जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काही दिवसापासून तुम्ही सर्वजणांना माहिती आहे की आपल्या मुंबईमध्ये मराठा आंदोलन चालू होतं आणि या मराठा आंदोलनामुळे काल त्यांना यश सुद्धा मिळालेलं आहे. एकंदरीत जरांगे पाटील जे मराठा आंदोलनाचे नेतृत्व करत होते त्यांना यश मिळालेलं आहे आणि एकंदरीत आरक्षण देण्याच्या परिपत्रक वगैरे आरक्षणाबद्दल काढलेलं आहे, त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. परंतु याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर, याचा परिणाम आपल्या पोलीस भरतीवरती होईल का, किंवा याच्यामुळे पोलीस भरती लांबणीवरती जाऊ शकते का, किंवा काय होऊ शकतो, आता पोलीस भरतीला वेळ लागेल का, अशा अनेक ना अनेक एक प्रश्न मुलांचे होते. तर बघा, ज्या पद्धतीने मराठा आरक्षण महाराष्ट्रामध्ये आपल्या मुंबईमध्ये त्या संदर्भात आंदोलन झालं, अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, इव्हन अख्ख्या जगाने सुद्धा पाहिलं की आंदोलन कशा पद्धतीने करता येईल, शांततेच्या मार्गाने लोकांना त्रास न देता आंदोलन पार पडलं आणि त्यांना यश देखील मिळालं. तर बघा, याचा परिणाम फारसा पोलीस भरतीवरती होणार नाही, ही गोष्ट लक्षात असू द्या. आता बघा, एखादा समाज जर आपल्या हक्कासाठी लढत असेल आणि त्यामुळे जर थोडंसं जे काही गव्हर्नमेंटच्या जाहिराती येणार आहे त्याच्यावरती परिणाम होत असेल तर ते होऊ शकतं थोडंफार. आता जर आपण पोलीस भरती या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात निघणार होती, परंतु आता आरक्षणामुळे आता यांच्या नोंदी बिंदी सापडतील, यांना ओबीसीचं दाखल्याचं वाटप होईल, थोडासा वेळ लागू शकतो आणि त्यामुळे किंबहुना थोडीशी पोलीस भरती जी काय आहे ती लांबणीवरती जाऊ शकते. याच्यामुळे तुम्ही संयम सोडू नका की बाबा आता काय होईल, पोलीस भरती होणार आहे का नाही होणार आहे. बघा, पोलीस भरती होणार आहे ही तर फिक्स आहे, भले थोडंसं लेट होईल. का लेट होईल का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आता आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षणामुळे मध्ये जे प्रमाणपत्र वाटायचं काम आहे ते आता जोरात चालणार आणि सगळ्यांना प्रमाणपत्र मिळेपर्यंत ते त्यांना देखील या चालू वर्षाच्या पोलीस भरतीला संधी मिळायला पाहिजे म्हणून सरकार सुद्धा प्रयत्नशील असणार. त्यामुळे भरती प्रक्रिया थोडीशी लांबणीवरती जाऊ शकते, पण शंभर टक्के पोलीस भरती होणार हे तर निश्चित आहे. आता जर तुम्ही म्हणत असाल की जाहिरातीच्या जे काही जाहिरातीवरती परिणाम आहे, मी तुम्हाला सांगितलं की परिणाम थोडंसं लांबू शकतात, पण याच्यामध्ये काही होऊ शकतं. तर चालू या महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते का? कदाचित या महिन्याच्या एंडिंग पर्यंत जाहिरात काढू शकतात. बघा, याच्यामध्ये आता थोडाफार बदल होण्याची शक जी काही शक्यता आहे ती बिलकुल नाकारता येत नाही. थोडाफार प्रमाणात बदल होणार आणि भरती प्रक्रिया थोडीशी पुढे जाऊ शकते, पण शंभर टक्के भरती प्रक्रिया होणार. आणि जे याच्या अगोदरचा जो जागांचा अहवाल आलेला आहे, जवळपास अठरा हजार पदांपर्यंत पोलीस भरती होऊ शकते यांचा अहवाल आलेला होता, यांचा जी आर देखील आलेला होता.
की एवढ्या एवढ्या पदांची पोलीस भरती आपण घेणार आहोत. पण याच्यावरती फारसा परिणाम नव्हता, जे अठरा हजार किंवा पंधरा हजार पेक्षा जास्तच, सोळा ते अठरा हजार. आता या पदांमध्ये आणखी वाढ होऊ शकते, परंतु कमी होऊ शकत नाही. म्हणजे जवळपास वीस हजारच्या आसपास सुद्धा यावर्षी आपल्याला पोलीस भरती पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, जागा कधी निघतील किंवा भरती प्रक्रियेच्या जाहिरात कधी येईल याची वाट बघत बसू नका. लक्षात ठेवा, तुमचा टार्गेट फिक्स करून घ्या की भरती कधी पण निघू द्या, आम्ही तयार आहोत. स्वतःला तयार करा, कारण का एकदा भरती निघाली का तुम्हाला काही सुधारणार नाहीत. आता काही मुलांचं म्हणणं असं असतं की सर अजून आम्हाला किती महिने भेटेल, अजून किती महिने भेटेल. तुम्हाला किती महिने भेटेल हे महत्वाचं नाहीये, तुम्हाला पोलीस भरती निघणार आहे आणि त्याची आपल्याला तयारी करायची आहे, या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून लक्षात ठेवा, पोलीस भरतीला किती वेळ आहे याच्यापेक्षा पोलीस भरतीसाठी तुम्हाला काय करता येईल, पोलीसमध्ये भरती होण्यासाठी काय करता येईल याच्यावरती नक्कीच फोकस करा. येणारा काळ हा तुमचा असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, लेखी आणि मैदानी या दोघांची तयारी जोरदार चालू ठेवा. तुमच्या माहितीसाठी जे मुलं मागच्या वर्षी एक एक दोन दोन मार्काने राहिले होते ते मुलं आता जोरात तयारीला लागलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा लागायलाच पाहिजे. बाकी मित्रांनो, तुमच्यासाठी दररोज लेक्चर आणि टेस्ट कशा अवेलेबल होतील याच्यावरती काम चालू आहे. लवकरात लवकर दररोजचं लेक्चर आणि टेस्ट याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे त्यांनी आजच स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा. ऑफलाईन पद्धतीने ठाण्यामध्ये तुमची येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.